आहे. या ठिकाणी मंत्री महोदयांनी स्पेसिफिक दादा पण जात असतात तेव्हा बघतात, रस्ता आपला जिथं घनकचऱ्याचा डम्पिंग ग्राउंड आहे त्याच्यापेक्षा रस्त्यावरच कचरा जास्त टाकलेला असतो, रेबीट पण टाकलेले असतात मुंबई शहर वगैरे इथं. यासाठी काही धोरणं पण तुम्ही ठरवलेली आहेत पण त्याचे ॲक्शन होत नसतात, ही मिलीभगत असते. या असलेल्या पॉलिसीसाठी जे डम्पिंग ग्राउंडच्या बाहेर जो घनकचरा टाकण्याचा प्रयत्न होतो त्याच्यावर कडक उपाययोजना करण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहात का? त्याचं सुशोभीकरण राहावं यासाठी आपण निर्णय घेणार आहात का? दुसरं, त्यामध्ये रॅकेट आहे की घनकचरा टाकताना ज्या पद्धतीने ह्या घनकचऱ्याची वाहतूक आणि बाकीच्या बाबतीमध्ये जे आकडेवारी दाखवली जाते यासाठी सुद्धा आपण मध्यंतरी काळामध्ये बदल करण्याचं धोरण ठरवलं होतं आणि आपण त्या संदर्भातलं काय धोरण ठरवलं ते सांगावं. तिसरं, मुंबईमध्ये असलेले काही डम्पिंग ग्राउंड आता आपण अदानींना दिलेले आहे. आता मुंबईचा 7,000 टन कचरा असेल तर त्याच्या संदर्भामध्ये नवीन डम्पिंग ग्राउंडचा काही प्रस्ताव राज्य शासनाकडून महानगरपालिकेकडून आहे का, अशा प्रकारचा प्रश्न.